तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपण अभंगाला सुरुवात करूया.
काय नोहे करिता तुझ, काय नोहे करिता तुझ, आता राखी माझी लाज, आता राखी माझी लाज, आता राखी माझी लाज. मी तो अपराधांच्या राशी, शिखा अंगुष्ठ तो पाशी. आता राखा अपराधाच्या राशी, शिखा अंगुष्ठ तो पाशी. त्राहे त्राहे त्राहे, मज कृपा दृष्टी पाहे, मज कृपा दृष्टी पाहे, मज कृपा दृष्टी पाहे. तुका म्हणे देवा, असत्य घ्यावी माझी सेवा. तुका म्हणे देवा, असत्य घ्यावी माझी सेवा. काय नोहे करिता तुझ, काय नोहे करिता तुझ, आता राखे माझी लाज, आता राखी माझी लाज, आता राखी माझी लाज.